राम राम मंडळी. तर अं, कोणी बी स्किप करू नका, जरा शेवटपर्यंत ऐका बरं. हे जरा ऐकण्यासारखं आहे. एकदा काय झालं तर माहीत आहे का, मी ते रोडच्या कडला जडीबुटीवाले बसतात बघा, त्यांच्याकडे गेलो मी. गेल्यावर अं, ते जडीबुटीवाल्यानं मी त्याच्याजवळ गेलो आणि त्याला म्हणलं, बाबा तुमच्याकडे एक औषध आहे का म्हणलो मी. म्हणल्यावर अं, कशाचं पाहिजे बाबा म्हणलं त्यानं मला. मी म्हणलं, बाबा चार वर्ष झालं लेकरू बाळच नाही मला म्हणलो मी. म्हणल्यावर मग अं, ते तासभर लेक्चर दिले की मला त्याच्यावर, हे असं असते, तसं असते, हे असते, ते असते म्हणून बरंच बरंच काय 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 सांगितलं. आणि सांगून अं, शेवटी मग अं, ते पुड्या बांधलेल्या काय तर बारा पुड्या होत्या. मग अं, त्याच्यातल्या अर्ध्या पुड्या मला दिलं. मला दिल्यावर मग अं, परत अं, त्याला म्हणलो, बाबा म्हणलो. म्हणल्यावर अं, काय बाबा बोला म्हणलं त्यानं. मी म्हणलो, असं असं एक अजून एक प्रॉब्लेम आहे माझा म्हणलो मी. मग प्रॉब्लेम आहे म्हणल्यावर अं, बरं बोल बोल, काय तुझा प्रॉब्लेम आहे सांग म्हणलं. मी म्हणलं, बाबा चार वर्ष झालं बायको माझ्या जवळच नाही म्हणलो मी. म्हणल्यावर अं, त्यानं येड्यावणीच करायला की येड्यावणी करून मग मला म्हणतं, मग अं, असं असलं तर मग मलाच घेऊन जा संगट म्हणलं मला. अरे बाप रे म्हणलो, हे काय येड्याचा बाजार म्हणलो मी. हिला नेऊन का करू तिथं, का खार घालू ह्याचा होय, मला घेऊन जा म्हणाला ह्यानं. अवघड विषय हो सगळं.